हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, सध्या मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि 19 डिसेंबर 2024 रोजी मार्गशीर्ष महिन्याचा तिसरा गुरुवार आहे. आपल्यापैकी बरेच जण मार्गशीर्ष महिन्याचं गुरुवारचं महालक्ष्मीचं व्रत देखील करत आहे. 2 गुरुवारचं व्रत केलं, ज्याप्रमाणे पूजा मांडणी केली त्याचप्रमाणे आपल्याला तिसऱ्या गुरुवारचं देखील व्रत करायचं आहे. पूजा मांडणी देखील त्याचप्रमाणे करायची आहे. उपवासासाठी बरेच लोक फलाहार करतात, काही ठिकाणी भगर खिचडी खाऊन हा उपवास केला जातो. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही उपवास करायचा आहे. जसं पहिल्या 2 गुरुवारी केला तसंच तिसऱ्या गुरुवारी देखील आपल्याला उपवास करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या तिसऱ्या गुरुवारी कुंकवाने देवी लक्ष्मीच्या मूर्तीवरती अभिषेक कसा करायचा, त्याचबरोबर कोणत्या मंत्राचं पठण करायचं याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, समजा तिसऱ्या गुरुवारी तुमचा काही मासिक धर्म असेल, सूतक असेल, काही कारणास्तव तुम्हाला जमणार नसेल तर हा उपाय तुम्ही चौथ्या गुरुवारी करू शकता किंवा चौथ्या गुरुवारी तुमचं सूतक फिटत नसेल तर तुम्ही हा उपाय जानेवारी महिन्यात येणाऱ्या गुरुवारी तुम्ही करून घ्यायचा आहे. आपल्याकडे देवी लक्ष्मीची चांदीची मूर्ती असेल, पितळाची मूर्ती असेल तर आपण गुरुवारची पूजा मांडताना त्या मूर्तींना देखील अभिषेक करत असतो. मातीची मूर्ती असेल तर आपल्याला अभिषेक घालता येत नाही. फोटो असेल तर आपण फूल पाण्यात बुडवून तो फोटोवरती शिंपडून किंवा त्या मातीच्या मूर्तीवरती शिंपडून अशा पद्धतीने आपण अभिषेक करत असतो. मात्र चांदीची मूर्ती असेल, पितळाची असेल तर मात्र आपण त्या मूर्तींना दुधाने, पंचामृताने अभिषेक करत असतो. तर ह्या गुरुवारी आपल्याला तसं न करता कुंकवाने अभिषेक करायचा आहे. कुंकुमार्चन वेगळं आणि कुंकवाचा अभिषेक देखील वेगळा. कुंकवाचा अभिषेक करण्यासाठी आपल्याला पाण्यामध्ये कुंकू मिसळून घ्यायचं आहे आणि त्या पाण्याने आपल्याला माता लक्ष्मीच्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. जर तुमच्याकडे फोटो असेल तर त्या कुंकू मिश्रित पाणी तुम्हाला फुलाच्या साहाय्याने त्या फोटोवरती किंवा मातीची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती शिंपडायचे आहे. त्यानंतर मूर्ती स्वच्छ करून तिची स्थापना करून झाली की आपल्याला माता लक्ष्मीच्या चरणापासून मस्तकापर्यंत आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. ते तुम्ही 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा, 108 वेळा करू शकता. कुंकुमार्चन करत असताना आपल्या हातामध्ये कुंकू पकडायचं आणि माता लक्ष्मीच्या कमलात्मक मंत्राचं पठण देखील आपल्याला तितक्याच वेळा करायचं आहे. तुम्ही 11 वेळेस कुंकुमार्चन करणार आहात तर 11 वेळेस तुम्हाला त्या मंत्राचं पठण करायचं आहे.
आणि समजा तुमच्याकडे मूर्ती नसेल, माता लक्ष्मीचा फोटो असेल तर फोटोमध्ये माता लक्ष्मीच्या चरणाशी आपल्याला हे कुंकू अर्पण करायचं आहे. हे कुंकुमार्चन तुम्ही जिथे पूजा मांडलेली आहे तिथे जागा असेल तर तिथे करू शकता किंवा सेपरेट पाटावरती देखील करू शकता. 5-10 मिनिटांनी तुम्ही ती मूर्ती बाजूला करून कुंकू काढून घेऊन ती मूर्ती पुन्हा पूजेच्या ठिकाणी ठेवून द्यायची आहे. डबीमध्ये ते कुंकू भरून ठेवायचं. त्या कुंकवाचा वापर तुम्ही दररोज कपाळावरती लावू शकता. मुलं असतील तर शाळेत जाताना मुलाच्या कपाळावरती ते कुंकू तुम्ही लावून देऊ शकता. शुभकार्यांच्या वेळेस ते कुंकू लावून द्यायचं आहे. फक्त मासिक पाळीमध्ये आपल्याला त्या कुंकवाचा वापर करायचा नाहीये. गुरुवारच्या दिवशी शक्य होईल तितकी देवी लक्ष्मीची सेवा आपण करायची आहे. महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. कमीत कमी 1, जास्तीत जास्त 11, 21 वेळेस तुम्ही महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. देवी लक्ष्मीचं नामजप करायचं आहे. त्याचबरोबर श्रीसुक्ताचं देखील तुम्ही पठण करू शकता. आपण दररोज सकाळ संध्याकाळ आपल्या घरात कापूर आणि लवंग जाळलेच पाहिजे. कापूर नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याचं काम करत असतो आणि लवंग हे देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. लवंगामुळे घरामध्ये सकारात्मकता वाढत असते. दररोज शक्य नसेल तर कमीत कमी दर मंगळवारी, गुरुवारी, शुक्रवारी आपण कापूर आणि लवंग आपल्या घरामध्ये जाळले पाहिजे. मार्गशीर्ष गुरुवारी तर आवर्जून आपण जाळले पाहिजे. तर असाच कापूर आणि लवंगाचा एक उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगत आहे. तर काय करायचं आहे, 2 कापूर वड्या घ्यायच्या आहे. भीमसेनी कापूर घेतला तरी चालेल, साधा कापराच्या 2 वड्या घेतल्या तरी चालेल. आणि त्यासोबत आपल्याला लागणार आहे ते म्हणजे 2 लवंगा. लवंगा घेताना त्या व्यवस्थित फुलासहित घ्यायच्या आहे, त्या कुठेही खंडित झालेल्या नसाव्या, म्हणजे अख्ख्या 2 लवंगा आपल्याला घ्यायच्या आहे. 2 लवंगा आणि 2 कापूर आपल्याला जाळायचे आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर त्यावरती लवंगा ठेवायच्या. तुम्ही ज्या भांड्यामध्ये कापूर जाळता त्या भांड्यामध्येच त्या कापूर आणि त्यावरती आपल्याला लवंगा ठेवायच्या आहे. कापूर आणि लवंग जळेपर्यंत आपल्याला कमलात्मक मंत्राचं पठण करायचं आहे. कमलात्मक मंत्राचं पठण तुम्ही करू शकता किंवा मग ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप आपण करत राहायचं आहे. जोपर्यंत म्हणजे जेव्हापासून आपण कापूर प्रज्वलित करतो तेव्हापासून जोपर्यंत कापूर पूर्णपणे जळून, कापूर आणि लवंग पूर्णपणे जळून शांत होत नाही तोपर्यंत आपल्याला या मंत्रांचा जप करत राहायचा आहे. कापूर आणि लवंगा पूर्णपणे जळल्यानंतर जो शिल्लक भाग राहतो तो तसाच आपण रात्रभर त्या पूजेजवळ ठेवायचा आहे. सकाळी तुम्ही हा उपाय केलेला असेल तरीही आपल्याला ते आपण ज्या भांड्यात जाळलं आहे ते भांडं देखील पूजेच्या ठिकाणी तिथेच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी ज्यावेळेस आपण देवीची पूजा उचलतो, देवीची वेणी असेल, फुलं असतील, जे काही निर्माल्य असेल जिथे आपण टाकतो त्या निर्माल्यामध्येच, त्या फुला पानांमध्येच आपल्याला त्या लवंग आणि कापूरचा जळलेला भाग देखील, म्हणजे त्याची जी रक्षा तयार झालेली असेल ती रक्षा देखील आपल्याला त्यासोबत टाकून द्यायची आहे. कापूर आणि लवंग जाळणे ही एक अत्यंत प्रभावी, सुंदर आणि सोपी अशी सेवा आहे. तसं आपण विज्ञानाच्या दृष्टीने विचार केला, सायंटिफिकली विचार केला तर कापूर आपण जर घरात जाळला तर त्यामुळे घरामध्ये जे काही बारीक बारीक किडे मकोडे असतील, मच्छर असतील तर ते देखील नष्ट व्हायला मदत होते. आणि राहिला विषय लवंगांचा, तर लवंग ही एक माता लक्ष्मीची अत्यंत प्रिय वस्तू आहे. त्यामुळे या दोन्ही वस्तू आपल्याला दर गुरुवारी जाळायच्या आहे आणि तिसऱ्या गुरुवारी तर आवर्जून जाळायच्या आहे. तुम्ही या अगोदर कोणत्याच गुरुवारी ही सेवा केली नसेल तर आता उद्याचा जो गुरुवार आहे तो मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे. या गुरुवारी तरी ही सेवा करा. मासिक पाळी असेल, इतर काही अडीअडचण असेल, सूतक असेल तर ही सेवा तुम्ही पुढच्या गुरुवारी, चौथ्या गुरुवारी किंवा जानेवारीत येणाऱ्या गुरुवारी केली तरी चालेल. तुम्ही हा उपाय समजा सकाळी केला किंवा तुम्हाला सकाळी जमणार नसेल, जॉब करत असाल, सकाळी लवकर जातात, संध्याकाळी पण यायला उशीर होतो, समजा तुम्ही 7, 7:30, 8पर्यंत घरी येत आहेत तर तुम्ही उशिरा देखील हा उपाय करू शकता. आणि घरीच राहतायत तर दिवे लागण्याच्या वेळेस म्हणजे देवाचा दिवा लावला, समजा तुम्ही संध्याकाळी पूजा मांडणी करतायत, तुमची कहाणी वाचून झाली, आरती करताना तुम्ही हा उपाय करू शकता, आरती झाल्यानंतर करू शकता. तुळशीजवळ दिवा लावून घेऊन लगेचच तुम्ही हा उपाय आपल्या घरात केला तरीही चालेल. कारण बरेच जण माता लक्ष्मीची जी काही पूजा मांडणी असतात ती सकाळी करत असतात, काही जण संध्याकाळी लगेच पूजा मांडतात, लगेच कथा वाचतात, लगेच आरती आणि लगेच नैवेद्य, असं काहींचं रुटीन असतं. तर तुमचं ज्याप्रमाणे रुटीन असेल त्याप्रमाणे करा. उपाय मात्र तुम्ही पूजा मांडल्यानंतर संध्याकाळी देखील करू शकता. समजा तुम्ही सकाळी पूजा मांडली तर संध्याकाळी देखील हा उपाय करू शकता. उपवासाच्या दिवशी आपण फलाहार करायचा आहे शक्यतो, जर खिचडी खात असाल तुम्ही तर हरकत नाही. जास्तीत जास्त देवी लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. आणि राहिला विषय कुंकुमार्चनाचा, कुंकवाच्या अभिषेकाचा, तर तुमच्याकडे माता लक्ष्मीचा फोटो नसेल, मूर्ती नसेल, तर तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल घरात तर त्या श्रीयंत्राला देखील तुम्ही कुंकवाचा अभिषेक घालू शकता, श्रीयंत्राला देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तर अशा प्रकारे मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिन्यातल्या तिसऱ्या गुरुवारी आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत, ते उपाय केल्यामुळे आपल्याला काय फायदा होणार आहेत याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करण्याचा प्रयत्न करा. अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईबच केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आणि त्या शेजारी जे बेल आयकॉन दिलेला आहे त्याच्यावरती देखील क्लिक करा, म्हणजे रोजच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.